नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. एक्सपोर्टचं काम करत असताना प्रामुख्याने व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. अंतिम टप्प्यातील एकसारखं लस्टर, एकसारखा रंग बनवत असताना शुगर देखील आपल्याला चांगली मिळाली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. एकसारखा रंग, दुधी कलर, लस्टर एक्सपोर्टचं काम करत असताना आपल्याला आणि वजन आणि शुगर एकसारखी व्यवस्थितरित्या आपल्याला अंतिम टप्प्यात मिळाली पाहिजे. त्यासाठी शेवटच्या 20-25 दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेतोय. थॉम्सन व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभा आहोत. पुढच्या 1-2 दिवसात आपल्याला पेपर रॅपिंग करायचं. या ठिकाणी जर आपण साईज बघितली, 16-17 प्लस साईज या ठिकाणी दिसते. या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसापूर्वी जो SS मशीनचा स्प्रे आहे तो स्प्रे आपण एकरी 12 ग्रॅम जीए, 1 litre big size, 1 litre director आणि त्यानंतर प्रामुख्याने दुसरा एक स्प्रे आपण पेपर रॅपिंगच्या अगोदर करून घेतो. शुगर स्टार 500 मिली, दूध पावडर 300 ग्रॅम आणि कोलर पोटॅश 300 ग्रॅम आणि त्यानंतर पेपर रॅपिंग आपण करून घेणार. पुढच्या 20-22 दिवसामध्ये सॅम्पल टाकायच्या अगोदर आपण 2 स्प्रे पेपरवर केले पाहिजे. त्यामधील पहिला स्प्रे आहे प्रोटेगो 500 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली, गुळ 100 ग्रॅम, जेणेकरून डिटेक्शन कमी व्हायला आपल्याला मदत होईल. पाणी नियोजन ठेवत असताना दर 4 दिवसाला आपण 1-1.5 तास पाणी दिलं पाहिजे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
रघुनाथ पोपटराव ढमे, मुक्काम पोस्ट कुंदेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9545045487.
आपला हा डॉक्टर किसानकडे कितवं वर्ष आहे प्लॉट रजिस्ट्रेशनचं?
हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. का सातत्याने 3 वर्ष प्लॉट रजिस्टर केला तुम्ही?
आणि आम्हाला 3 वर्षापासून आहे ना चांगला अनुभव आलाय. माल चांगला तयार होतो आणि साईज पण चांगली मिळते.
ताई
गारांनी फार जोडलं होतं.
या ना पुढे या ना.
हां,
आम्हाला माहित नाही, आम्हाला वाटलं नव्हतं एवढं असं होईल असं.
आमचं हां.
गारपीट झाली निफाड तालुक्यात.
मग आता हा गारपीट झाल्यामुळं नाही का आम्हाला असं वाटलं का एवढं फुगणार नाही.
हा हा.
चांगलं फार असे एकदम खराब दिसायचं, पण आता चांगला दिसायला लागला.
त्यावेळेस मला तुमचा फोन आला की सर गारपीट झाली
हो ना.
हो.
आणि फ्लावरिंग पास झालेलं होतं, मण्यांना त्या ठिकाणी टॉर्चिंग झालं होतं, म्हणजे डाग पडले होते.
हो.
पण मी तुम्हाला धीर दिला की जे वेळापत्रक येईल ते सातत्याने करत राहा, 100% चांगली फुगवण. ठीक आहे, 10-20% नुकसान आपलं झालेलं आहे गारपिटीत, परंतु अशा परिस्थितीत बाग सोडून न देता सातत्याने जी तुम्ही मेहनत घेतली, आम्ही तिकडनं मोबाईलवर वेळापत्रक पाठवत राहिलो आणि तुम्ही करत राहिले आणि त्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी थोडक्यात जे फळ आपल्याला मिळालंय, साईज असेल, लस्टर असेल, या ठिकाणी आपण बघतोय.
हो.
ताई या 2 मिनिटं पुढे या.
त्या
हो.
काय अनुभव आला म्हणजे तुम्हाला, तुमचे वडील आहे ना, द्राक्ष शेतीचा अनुभव नसताना 3 वर्षापासून डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला, सातत्याने मार्गदर्शन जे येतंय ते राबवत गेले आणि त्यातून तुम्हाला काय वाटतं?
हो.
म्हणजे तुम्ही स्वतः मला वडिलांनी सांगितलं की अगदी शिकार पंप असेल, tractor चालवलेला आहे, तर एकंदरीत काय वाटतं ही बाग फुलवताना डॉक्टर किसानचं काय योगदान मिळालं तुम्हाला?
आत्ताची जी द्राक्षाची फुगवण जी एकसारखी वाटली आणि या एवढ्या परिस्थितीमधून म्हणजे गारांचा पावसाचा सगळा त्रास काढून सुद्धा चांगला प्लॉट झालाय, तयार झालाय द्राक्षाचा.
त्याच्या पाठीमागं म्हणजे नेमकं काय रिझन आहे किंवा काय काय वाटतं तुम्हाला?
आणि जसं म्हणजे त्यांनी तुम्ही जे जे डॉक्टर किसाननी जे जे शेड्यूल जे पाठवलं ते पूर्ण फॉलो केलेलं आहे, दुसरं काहीच वापरलेलं नाही असं, त्यामुळे त्यांचं व्यवस्थित झालेलं दिसलंय मला तरी.
बरोबर. म्हणजे एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे अंतिम टप्प्यामध्ये शुगर चांगली, लस्टर चांगलं, फुगवण चांगली आहे, वजन चांगलं मिळवत असताना प्रामुख्याने या 3 वर्षापासून ते डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहे. अक्षरशः मी स्वतः फोटो बघितले होते. आज 3 वर्षात पहिल्यांदा प्लॉटला व्हिजिट केली. सातत्याने ते मार्गदर्शन घेत आहेत, मोबाईलवर वेळापत्रक येत आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना मी तुम्हाला काही टिप्स देखील दिल्या. या प्लॉटला गारपीट झाली निफाड तालुक्यात कुंदेवाडी या ठिकाणी मी त्यावेळेस गारपिटीमध्ये आलो होतो. त्या बाजूला जो शिवडी असेल, उगावचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे तो पुढचा जो भाग होता लासलगाव पर्यंत कोटमगाव साईडचा, रेल्वे ट्रॅकच्या त्या बाजूचा उजव्या साईडच्या भागामध्ये खूप मोठी गारपीट झाली. परंतु जेवढ्या शेतकऱ्यांना मला धीर देता आला तेवढ्यांना धीर देऊन चांगल्या क्वालिटीचा माल बनवत असताना प्रत्येकाला तर मी व्हिजिट करू शकत नाही. ज्या प्लॉटमध्ये गारपिटीच्या दिवशी गेलो तो व्हिडिओ देखील आहे, तिथं देखील हार्वेस्टिंग पहिल्या प्लॉटची सुरू आहे, तिथं देखील जाऊन दुसऱ्या प्लॉटचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत, जे बाळासाहेब जाधव त्यांचं नाव आहे शिवडी गावामधील, त्यांचा देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देईल. ढमे साहेब, परत एकदा शेवटचा प्रश्न विचारतो, गेल्या वर्षीच्या क्वालिटी बाबत ताई काय सांगाल तुम्ही? कशी क्वालिटी होती गेल्या वर्षी?
क्वालिटी चांगली होती.
क्वालिटी चांगली होती.
तुम्ही मला सांगत होत्या गड असा धरला फेकला
हा हा, धरला फेकलं.
हा, फेकला.
हा, हो हो. धरला फेकला तरी मणी गळत नव्हता.
माल कडक होता.
म्हणे,
व्यापारी असं बोलला होता का थोड्या दिवसात पिचकं होईल बुवा, असं होईल. मग पप्पांनी विश्वासाने सांगितलं का तुम्ही घड तोडून फेका. त्यांनी खूप लांब फेकलं तरी काही मनी गळाला नाही म्हणजे.
म्हणजे किपिंग क्वालिटी
हा.
हा.
चांगली होती.
क्वालिटी चांगली होती.
थोडक्यात आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की अंतिम टप्प्यामध्ये किपिंग क्वालिटी, शुगर, वजन वाढवत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये परत एकदा 2-3 गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करतो. जो SS मशीनचा स्प्रे झाला, त्यानंतर शुगर स्टार, दूध पावडर, कोलर पोटॅश झालं, पेपर रॅपिंग झालं, लोकेशन म्हणजे त्या ठिकाणी इलोंगेशनचे प्लॉट असतील त्यांना देखील हे लागू होतं, फक्त SS मशीनचा स्प्रे चेंज होतो. त्यानंतर ड्रीप मधून स्लरी खूप महत्वाची आहे आपल्याला. जी स्लरी आहे, पहिली स्लरी आहे त्या ठिकाणी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 kilo SOP sulphate of potash, 4 kilo गुळ, सोयाबीन पीठ भरडा. त्यामध्ये हेवी डीप सॉइल असेल त्या ठिकाणी 20 ते 25 किलो सरकी पेंटचा वापर तुम्ही नक्की करू शकतात. त्यानंतर 8 दिवस जाऊ द्या, 8 दिवसानंतर एकरी 1 लिटर शुगर स्टार, 5 किलो PMS आणि त्यानंतर पेपरवर पहिला प्रोटेगो बॅसिलस गुळचा स्प्रे झाला. 7 ते 10 दिवसानंतर प्रोटेगो बॅसिलस गुळ नंतर वरतून पेपरवर, पेपर रॅपिंगवर आपण स्प्रे केला पाहिजे. जी पानामधील ब्रिक्स आहे ती मण्यामध्ये, बेरीमध्ये जाऊन चांगला गर भरताना पानांवर बऱ्याच शेतकऱ्यांचा समज असतो की पेपर रॅपिंग केलं आणि मग त्यावर स्प्रे का करायचा. आपल्याला शेवटचा स्प्रे करायचा आहे शुगर स्टार 500 मिली आणि त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट 1 किलो. पाणी सातत्याने 4-5 दिवसाला आपल्याला देत राहायचं हार्वेस्टिंग पर्यंत. शॅम्पल आपण टाकतो तोपर्यंत, सॅम्पल नंतर देखील आपल्याला थोडंफार पाणी देऊन घ्यायचं आहे. हार्वेस्टिंग पेपर काढतो आपण त्यावेळेस.
शेवटचं पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. शुगरच्या अडचणी येत असतील तर एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS, वरतून शुगर स्टार 500 मिली आणि त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट किंवा कोलर पोटॅशचा स्प्रे आपण घेतला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ खास करून जे शेतकरी, बरेचसे शेतकरी आहेत, द्राक्ष शेतीमध्ये भीती वाटते, खूप खर्च होतो, गारपीट झालेल्या बागेमधून आज माझ्या सोबत सगळं कुटुंब आहेत ज्यांनी क्वालिटी असेल सातत्याने तिसऱ्या वर्षी देखील प्लॉट रजिस्टर केला. तुम्ही देखील प्लॉट रजिस्टर करू शकतात. युट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आपला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, असंख्य शेतकरी डॉक्टर किसानचा त्या ठिकाणी युट्यूबला फॉलोअप घेतात, फॉलो करतात, 100% रिझल्ट येतो. म्हणून प्रत्येक वेळा अजून नवीन शेतकऱ्यांना काय देता येईल त्यासाठी नवी आशा नवी दिशा पाठीमागं पहिला व्हिडिओ आहे. येत्या 5-6 दिवसात माझे सहकारी आणि मी, sagar पवार आणि मी अजून विश्लेषण करणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पुढच्या 8 दिवसामध्ये येईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.